सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik पूर्वचे भाजपचे आमदार राहुल ढिकले यांच्या घरासमोर आज सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. यावेळी मराठा समाजाच्या आंदोलकांनी राहुल ढिकले यांच्या घरासमोर बसून राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी दिली आहे. आंदोलन करत असताना स्वतः राहुल ढिकले हे देखील या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी राहुल ढिकले यांनी देखील मराठा समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. आंदोलकांसोबत मराठा समाजाला आरक्षण मिळावे असे देखील घोषणाबाजी आमदार राहुल ढिकले यांच्याकडून यावेळी देण्यात आल्या. मात्र यावेळी राहुल ढिकले यांनी आपले मत माध्यमांसमोर व्यक्त केले.
मराठा समाजाचे आक्रोश मोर्चाचे सदस्य आहेत, त्यांनी आज इथे माझ्या घरी येऊन काही सूचना केल्या की येत्या वीस तारखेला जे मुंबईला अधिवेशन होतं आहे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, त्या अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आवाज उठवण्यासाठी आज त्यांनी सूचना केल्या. इथं जे आलेत आंदोलक त्याच्यातले बरेचसे माझे नातेवाईक आहेत, बरेचसे मित्र आहेत आणि त्यांची मागणी पूर्ण करणं, त्यांच्या मागणीची अंमलबजावणी करणं हे आमदार म्हणून माझंही कर्तव्य आहे. आज राज्य सरकार याबाबत पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे आणि आमच्या मराठा आक्रोश मोर्चाचे पवन भाऊ गायकर असतील, आमचे बनकर साहेब असतील, यांनी मला पत्र दिलं आहे मागण्यांचं आणि त्या पत्रानुसार त्यांनी सर्व आमदारांना आपल्या लेटर हेडवर हे पत्र आणि मागण्या देण्याचं सूचना केल्यात. त्याप्रमाणे येत्या वीस तारखेला जे अधिवेशन होईल त्यात मराठा समाजाला Nashik जिल्ह्यातले आमदार एकमुखाने पाठिंबा देतील आणि मराठा समाजाच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या नक्कीच आम्ही या संदर्भात विधानसभेत आवाज उठवूच, परंतु ह्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही पण राज्य सरकारकडे पाठपुरावा थांबणं थांबवणार नाही. कारण ना भूतो ना भविष्यती असा मराठ्यांची आज एकी झालेली आहे आणि मराठा समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या भावनेची कदर करणं, त्यांच्या मागण्या मान्य करणं हे क्रमप्राप्त आहे आणि त्याच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आज मराठा समाज शांत राहणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज आज शांत बसणार नाही. त्याच्यामुळे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आम्ही सर्व आमदार राज्य शासनाकडे आणि विधानसभेत पाठपुरावा करू.
Nashik मध्ये आज मराठा बांधव मोठ्या संख्येनं आमदार राहुल ढिकले यांच्या घरासमोर उपस्थित राहून मराठा समाजाला लवकरात लवकर आरक्षण मिळावे या मागणीसाठी त्यांनी हे आंदोलन केल्याचं स्पष्ट केलं. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.